तर रामराम मंडळी, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करून आपण करतो आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर आज आपण देणार आहेत आपल्या आंब्याच्या बागाला पाणी. तर 5-6 दिवस झालं आंब्याच्या बागाला आपल्या पाणीच दिलेलं नाही. इकडं ऊस तुटून गेल्यापासून हे जवळजवळ एक आठवडा झाला, तर आपण आंब्याच्या बागाला पाणी दिलेलं नाही. तर आज आपण देणार आहोत आंब्याच्या बागाला पाणी. तर चला तर मग आपण इकडं केळीच्या झाडाला पाणी द्यायला चालू केलेलं आहे. बघा, इकडं केळीचे झाड आपले निसवलेले आहेत. तर त्याला पाणी द्यायला चालू आहे. तिकडं पण निसवलेले आहेत, जवळजवळ 5-7 झाड आपले निसवलेले आहेत. तर चांगले केळं त्यानं सोडलेले आहेत. तर बघू शकता इकडं पाणी द्यायला चालू आहे आपलं. आणि आता आपल्याला जायचं आहे तिकडल्या त्या आंब्याच्या बागामध्ये, म्हणजे आपले एक 5-5 झाडे जास्त नाही, पण त्याला पाणी देणं गरजेचं आहे, कारण त्याला माल धरलेला आहे त्यानं. त्याच्यामुळे त्याला 5-6 दिवस पाणी नव्हतं, त्याच्यामुळे आता देऊन घ्यायचं पाणी, म्हणजे मग पुन्हा अजून 5-6 रोजाला त्याला देता येतं पाणी. तर आपण त्या ठिबक आथरलेलं आहे. तर चला तर मग तुम्हाला दाखवतो आंब्याच्या बागामधील पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे आम्ही. तर चला तर मग.